पुण्यामधील भिडे पूल पाण्याखाली गेलेला भिडे पूल बंद केल्याने दोन्ही बाजूने वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. खडकवासला धरण क्षेत्रात आज पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला, मात्र तरीही भिडे पूल अद्यापही पाण्याखाली आहे. आजूबाजूच्या परिसराला सध्या सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण क्षेत्रात गेले 3 ते 4 दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मुठा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरण क्षेत्रातून करण्यात येतोय आणि त्यामुळे Pune शहरातला हा प्रसिद्ध असा भिडे पूल सलग आज चौथ्या दिवशी बंद आहे. खरं तर गेले काही दिवसापासून मेट्रोच्या कामानिमित्त भिडे पूल बंद होता, मात्र काल 20 तारखेपासून मेट्रोने हा पूल सुरू केला होता. मात्र सलग 4 दिवस Pune शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात होत असलेल्या पावसामुळे नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो सोडण्यात येतोय आणि त्यामुळं खरं तर आत्ता आपण पाहतोय की नदीपात्रातील दोन्ही बाजूची वाहतुकी बंद आहे. शहरात आणि खडकवासला धरण क्षेत्रातही पावसाने काहीशी विश्रांती घेतली, त्यामुळं खडकवासला धरण क्षेत्रातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. मात्र पुण्यातील भिडे पूल जो आहे तो आज सलग 4 दिवस झालं बंद आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.